नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रामकृष्ण हरी. श्री हरिकीर्तन प्रबोधिनीच्या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण श्री हरिकीर्तन प्रबोधिनीच्या वतीने जे अभिनव अभियान राबवलं जाणार आहे त्या अभियानाबद्दल या ठिकाणी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की अनेकांना कीर्तनकार होण्याची इच्छा असते, अनेकांना कीर्तन सेवा करण्याची इच्छा असते, परंतु त्यांना मार्ग सापडतो का? यासाठी श्री हरिकीर्तन प्रबोधिनीने कीर्तन गंगा आपुल्या दारी ही अत्यंत अभिनव अशी योजना आणलेली आहे. तर मित्रांनो, आज आपण समजून घेऊया की योजना काय आहे. मित्रांनो, हिंदू समाजाच्या देवधर्माची प्रतिष्ठा कायम राखण्यासाठी, आपल्या धर्माची आणि देशाची सेवा करण्यासाठी आणि त्याचबरोबर हिंदू धर्म आणि संस्कृती यांची माहिती आपल्या युवा पिढीला आणि अगदी लहान लहान मुला मुलींना करून देण्यासाठी आपल्याला अत्यंत यथोचित शब्दात या सर्व गोष्टींची, आपल्या धर्म संस्कृतीची समर्पक मांडणी करणारे कीर्तनकार या पुढच्या काळात फार मोठ्या संख्येने लागणार आहेत, यांची गरज लागणार आहे. कारण मित्रांनो, ज्यांना आपला धर्म, आपली संस्कृती माहिती आहे असे लोक आता दुर्मिळ होत चाललेले आहेत. आणि त्यामुळे समाजाची ही गरज लक्षात घेऊन श्री हरिकीर्तन प्रबोधिनीने बारा वर्षांपूर्वी ऑनलाईन पद्धतीने लोकांना कीर्तनाचं प्रशिक्षण देणारे संकेतस्थळ म्हणजे तुमच्या आजच्या भाषेत वेबसाईट सुरू केली होती. आणि त्या वेबसाईटच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घेतला आणि ती सर्व मंडळी आपापल्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे कीर्तन सेवा करीत आहेत. आम्ही या संकेतस्थळाबरोबर एक यूट्यूब चॅनल सुद्धा सुरू केलं आणि या चॅनेलवरून आपल्या उपक्रमाची माहिती महाराष्ट्रात सर्वत्र होऊ लागली. मित्रांनो, आम्हाला जेव्हा अनेक दूरध्वनी येतात, म्हणजे आजच्या भाषेमध्ये भ्रमणभाष येतात, मोबाईल, तेव्हा ते आमच्याकडे चौकशी करतात की महाराज, ऑनलाईन पद्धतीने शिक्षण घेऊन आम्हाला कीर्तनकार होता येईल का? आम्हाला ऑफलाईन पद्धतीने म्हणजे गुरु शिष्य पद्धतीने आम्हाला थेट प्रशिक्षण हवं आहे. जेव्हा अशी मागणी करणारी संख्या वाढत चालली तेव्हा त्यांच्यातील ही कीर्तनविषयक जागृती आणि त्यांचं कुतूहल पाहून श्री Harikirtan Prabodhini शेवटी विचार केला की या सर्व विद्यार्थ्यांची सोय आपण पुरवली पाहिजे आणि यांना देखील कीर्तन करण्याविषयी मार्गदर्शन हे उपलब्ध झालं पाहिजे. आता लक्षात घ्या, आम्ही श्री क्षेत्र आळंदी येथे कीर्तन प्रशिक्षण अभ्यास वर्ग भरवतो, परंतु या अभ्यास वर्गाला येण्यासाठी लोकांना रजा काढण्याची गरज असते आणि आपल्या ठिकाणाहून या ठिकाणी येण्या जाण्याची दगदग त्यांना सहन करावी लागते. तर त्याच्यामुळे कामाधंद्यात गुंतलेल्या लोकांना एवढं सर्व शक्य होईल का याचा आम्ही विचार केला आणि त्याच्यावर जो अभिनव तोडगा काढलेला आहे तो तोडगा म्हणजे आहे कीर्तन गंगा आपल्या दारी हा उपक्रम. मित्रांनो, आम्ही या उपक्रमाच्या माध्यमातून अगदी आपल्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा त्या विभागामध्ये कीर्तन प्रशिक्षण अभ्यासवर्ग भरवणार आहोत. तर मित्रांनो, चला आपण या योजनेची माहिती घेऊया. आपल्याला जर प्रशिक्षण घेऊन कीर्तनकार व्हायचं असेल तर मग आपल्याला श्री हरि कीर्तन प्रबोधिनीचे समर्थक बनणं आवश्यक आहे. मित्रांनो, श्री हरि कीर्तन प्रबोधिनीचे समर्थक बनण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तर मित्रांनो, आपल्याला केवळ दोनशे एक्कावन्न रुपये जमा करायचे आहे. आपण हरिकीर्तन प्रबोधिनीकडे दोनशे एक्कावन्न रुपये जमा केले की आपण श्री हरिकीर्तन प्रबोधिनीचे समर्थक व्हाल. मग याचा आपल्याला लाभ काय? तर मित्रांनो, आपल्याला कीर्तन गंगा अभियानाची माहिती पुस्तिका देण्यात येईल आणि त्याचबरोबर आपल्याला कीर्तन प्रशिक्षण अभ्यास वर्गाची पुस्तिका सुद्धा देण्यात येईल. तर या पुस्तिकेत काय आहे? या पुस्तिकेत वारकरी कीर्तन परंपरेची संपूर्ण माहिती आहे. त्याचबरोबर वारकरी कीर्तन सादरीकरणाची जी संपूर्ण प्रक्रिया आहे, आपण कशा प्रकारे कीर्तनाचे सादरीकरण केले पाहिजे याचीही संपूर्ण माहिती या पुस्तिकेत आहे. त्याचबरोबर कीर्तन सादरीकरणाचा एक चांगला सुंदर आराखडा यात देण्यात आलेला आहे. मग आपल्याला जे विणेकरी पंचपदी, कीर्तनकार पंचपदी, मंगलाचरण, विविध चाली आणि अभंगांचं, श्लोकांचं आणि त्याचबरोबर यांचं गायन करावं लागतं, तर याची नोटेशन्स जी आहेत, म्हणजे ज्याला स्वरलिपी म्हणतात, ती नोटेशन असलेली पुस्तिका सुद्धा आपल्याला देण्यात येणार आहे. तर आपण काय करायचंय, आपण सर्वप्रथम दोनशे एक्कावन्न रुपये भरून श्री हरि कीर्तन प्रबोधिनीचे समर्थक व्हायचंय आणि त्याच्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला प्राप्त होईल.
मग आपल्याकडे एक महिन्याचा जो आमचा कीर्तन प्रशिक्षण अभ्यास वर्ग आहे तो घेतला जाईल. आता या एक महिन्याच्या अभ्यास वर्गाची देखील अत्यंत सुंदर रचना आम्ही केलेली आहे. म्हणजे साधारण नोकरदार मंडळींना किंवा अन्य मंडळींना शनिवार आणि रविवार हे दोन दिवस काढता येतील हे आम्ही ध्यानात घेऊन शनिवारी सायंकाळी आणि रविवारी सकाळी तीन ते चार तास अशा तऱ्हेच्या तासिका घेण्याचे यात ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे महिन्याभरात आपल्या अशा आठ तासिका घेतल्या जातील. आमची अशी इच्छा आहे की या सर्व तासिका ज्या आहेत त्या प्रात्यक्षिक केंद्रित, म्हणजेच काय की प्रॅक्टिकल ओरिएंटेड झाल्या पाहिजेत. यासाठी आपला जो पूर्वाभ्यास आहे म्हणजे संपूर्ण थिअरीचा अभ्यास हा अगोदर झाला पाहिजे. तर मित्रांनो, आपल्याला जेव्हा ही पुस्तिका मिळते तेव्हा आपला हा थिअरीचा अभ्यास पूर्ण होतो आणि जेव्हा आपल्या गावामध्ये आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी ही शिबिरं आयोजित केली जातात, म्हणजेच कीर्तन प्रशिक्षण अभ्यास वर्गाचं आयोजन केलं जातं, त्यावेळेला आपल्याला त्या ठिकाणी प्रॅक्टिकलचा देखील अभ्यास आणि सराव करण्याची संधी मिळते. तर मित्रांनो, अशा रीतीने आपण तो अभ्यासक्रम केला म्हणजे तो अभ्यास वर्ग केला तर याचा लाभ काय, तर याचा फार मोठा लाभ आपल्याला आहे. तो म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये पुढच्या आगामी काळात जी काही शिबिरं आणि अभ्यास वर्ग होणार आहेत त्या अभ्यास वर्गांमध्ये उजळणी आणि सराव यांच्यासाठी या जुन्या विद्यार्थ्यांना अगदी मोफत म्हणजे विनामूल्य उपस्थित राहता येणार आहे. त्यांच्याकडून कोणतंही शुल्क घेतलं जाणार नाही. फक्त पहिल्या अभ्यास वर्गाचं शुल्क तुम्हाला जमा करायचं आहे आणि ते पण केवळ रुपये पाच हजार मात्र आहे. तर मित्रांनो, अशा रीतीने अत्यंत सुंदर योजना ही आपल्या ठिकाणी आणलेली आहे. त्याच्यामुळे आपण जर समर्थक बनून आणि दोनशे एकावन्न रुपये आपण श्री हरिकीर्तन प्रबोधिनीत जमा करून जर या योजनेत जर सहभागी झालात तर आपल्या ठिकाणी हा कीर्तन प्रशिक्षण अभ्यास वर्ग आयोजित करण्यात येणार आहे. मित्रांनो, जर आपल्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी पुरेसे विद्यार्थी म्हणजे आपण केवळ दहा विद्यार्थी जरी मिळाले तरी आपण अभ्यास वर्ग घेणार आहोत. तर समजा हे दहा विद्यार्थी त्या ठिकाणी नाही मिळाले तर मग काय करायचं, तर मग दोन तीन जिल्हे मिळून जो विभाग तयार होईल त्या विभागाच्या ठिकाणी हे शिबिर हा अभ्यास वर्ग घेण्यात येणार आहे. त्यामुळे ही गोष्ट आपण ध्यानात बाळगा की हा अभ्यास वर्ग होणार म्हणजे होणारच आणि कीर्तन गंगा आपल्या दारी येणार म्हणजे येणारच. आणि त्याचबरोबर आपला या कीर्तनाकडे ओढा वाढला तर आपण आमच्या आळंदीच्या अभ्यास वर्गात येऊन त्या ठिकाणी कीर्तन सेवा देखील करू शकता. आता काही लोक शंका उपस्थित करतात, याने काय होतं, कीर्तनाला मोठी तपश्चर्या लागते, कीर्तन म्हणजे साधना आहे आणि त्याला खूप अभ्यास लागतो. अगदी बरोबर आहे, अगदी खरं आहे तुमचं म्हणणं. परंतु परमेश्वरांनी काय म्हटलेलं आहे की मोटके निमिषभरी देतू जाई. म्हणजे काय आहे, भगवंताला देखील या गोष्टीची कल्पना आहे आणि म्हणून अर्जुनाकडे भगवंत म्हणतात की मोटके निमिष भरी देतू जाई. अहो पण एक निमिष वेळ दिल्याने, या भगवंताचं नाम घेतल्याने काय फायदा होणार आहे? मग जे जे निमिख देखेल माझे सुख, ते तुले अरोचक विषयी घेईल. म्हणजे एकदा का भगवंताच्या नामस्मरणाची, या भगवंताच्या कीर्तनाची गोडी आपल्याला लागली तर मित्रांनो, मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही ही साधना करून, हा अभ्यास करून आणि एक चांगला कीर्तनकार होऊन आपल्या समाजाची, आपला देश, देव आणि धर्म यांची खरोखर सेवा कराल. मित्रांनो, सध्याचा काळ आपल्याला माहिती आहे, सर्व ठिकाणी काय चाललंय आपण जाणताय. त्यामुळे आपला धर्म आणि आपली संस्कृती आणि त्याचबरोबर आपला जर हा देश अभंग ठेवायचा असेल तर अशा पद्धतीने आपला धर्म आणि संस्कृती यांची शिकवण देणारे कीर्तनकार ही या समाजाची फार मोठी गरज आहे. आणि ही गरज पूर्ण करण्यासाठी आपण ही कीर्तनकारांची मोठी फळी या महाराष्ट्रामध्ये उभी करणार आहोत. तर त्यामध्ये आपला काही ना काही सहभाग, आपलं काही ना काही योगदान हे अवश्य असलं पाहिजे. म्हणून मी हात जोडून ही प्रार्थना करतो आहे की कृपया या योजनेची माहिती आपल्या मित्रांना द्या. ज्यांना कुणाला कीर्तनकार व्हायची इच्छा असेल, कीर्तन सेवा करण्याची इच्छा असेल तर त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी आणि त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी थेट आळंदीहून आम्ही आपल्या दारात येतो आहोत. तर त्यामुळे माझी पूर्ण खात्री आहे की तुम्ही या सुवर्ण संधीचा खरोखरच लाभ घ्याल.